नमस्कार बालमित्रांनो. बघा, आज आपण तुम्हाला मंथन आणि शिष्यवृत्ती, नवोदय, स्कॉलरशिप अशा परीक्षामध्ये वेगवेगळ्या आकृत्या दिलेल्या असतात आणि त्या आकृत्यांमध्ये आकृत्या किती आहेत हे मोजा म्हणून सांगितलेलं असतं. त्या आकृतीमध्ये किती आकृत्या आहेत आणि तेव्हा आपली गल्लत होते. आपण ठराविकच आकृत्या पकडतो, बारीक सारीक आकृत्या बघत नाही. असं न करता काय करायचं, लक्षपूर्वक आकृत्या मोजायच्या. बघा, ही आकृती आहे. आता इथं काय म्हणले, या शेजारील आकृती शेजारील आकृती आकृतीत त्रिकोणांची संख्या किती? बघा, कशाची संख्या? त्रिकोणांची संख्या किती? त्रिकोणांची संख्या किती? हा बघा, इकडे लक्ष द्या, इकडे सर्वजण लक्ष द्या. बघा, कोण सांगताय त्रिकोण किती आहेत? मोजा. आपल्याला याच्यातले त्रिकोण मोजता आले पाहिजे. हा दाखव मला, कोण कोणते त्रिकोण आहेत दाखवाय दाखवायचे.
एक, दोन, तीन, चार.
नाही, आपल्याला त्रिकोण दाखवता आले पाहिजे इथे येऊन फळ्यावर.
टीचर,
हा
डबल तीन करायचे.
डबल तीन कसं काय करायचे?
टीचर, टीचर, सहा.
तसं नाही. हा हा सांग, दाखव. सांगण्यापेक्षा दाखवता आलं पाहिजे.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हम्म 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 हा बघा, आपण इकडे बघा आता माझ्याकडे. हा एक त्रिकोण बघा, म्हणजे हा जर आपण झाकला तर हा एक त्रिकोण, कळलं? हा इकडचा झाकला तर हा एक त्रिकोण, म्हणजे हा त्रिकोण दिसतो का तुम्हाला? मग हे झाले दोन, आणि ह्या तीन, चार, पाच आणि हा सर्वात मोठा हा सहा. कळलं?
आपण हा एक रेष झाकली की हा झाला, त्याच्यानंतर इकडची रेष झाकली की हा झाला, हे झाले दोन, आणि हा तीन चार पाच, आणि हा सर्वात मोठा सहा.
सहा.
म्हणजे किती त्रिकोण झाले?
सहा.
सहा त्रिकोण झाले. किती?
सहा.
हा. आता पुढे बघा, खालीलपैकी चौकोनाची आकृती कोणती? चौकोनाची आकृती कोणती? हा, खालीलपैकी चौकोनाची आकृती कोणती? दोन नंबरची आकृती आहे बघा. तीन नंबरची आकृती बघा. खालीलपैकी चौकोनाची आकृती कोणती? चौकोन
चौकोन.
सांगा कोणती आहे चौकोनाची आकृती? चौकोन. तुम्हाला याच्या या आकृतीमध्ये काय ओळखायचं आहे? चौकोन. बघा सर्वांना सांगता आलं पाहिजे, सर्वांना. हा आरती सांग. हा इकडे समोर. हा कोणती आहे दाखव. हा हीच आकृती चौकोन का आहे ते सांग. हा आपण चौकोन कशाला म्हणतो?
चार चार.
ज्या आकृतीचे चारही कोन सारखे आहेत, समोरासमोरचे सर्व कोन सारखे आहेत. आणि हे पहा, आणि चार बिंदू आहेत, चार शिरोबिंदू आहेत, त्याला आपण चौकोन म्हणतो. चार बाजू चार कोन आहेत, त्याला आपण चौकोन. आणि चौरस ज्याच्या ज्या आकृतीच्या चारही बाजूंची जी लांबी आहे ती सारखी आहे, त्याला आपण काय म्हणतो? चौरस म्हणतो. आलं लक्षात? चौकोन म्हणजे चार बाजू चार कोन असणारी आकृती. आलं लक्षात? छान. पर्याय क्रमांक तीन.
तीन.
आता एक वेगळे गणित बघा. पन्नास शत, पन्नास दशक. पन्नास दशक म्हणजे किती रे? आ
पाचशे.
आणि सहा शतक. इथं कोणतं चिन्ह येईल? लहान मोठं बरोबर कोणतं चिन्ह येईल?
टीव्ही टीव्ही
तुम्हाला दशकाचं रूपांतर करावं लागले. इथं दशक करावं लागणार आहे, इकडे शतक आहे, सहा शतक. हा,
बरोबर.
कसं बरोबर होईल?
पन्नास दशक म्हणजे पाचशे, सहा शतक म्हणजे सहाशे.
हा, मग बरोबर येईल का?
टीचर
बरोबर येईल का?
टीचर टीचर लहान
हा, येणार का? हा, पाचशे मोठा आहे सहाशे पेक्षा.
teacher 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 लहान.
हा, लहान. कोणतं चिन्ह येईल?
लहान.
लहान. बघा, पाचशे लहान आहे सहाशे पेक्षा, कारण या पन्नास दशकाचे पाचशे झाले आणि या सहा शतकाचे सहाशे झाले.
पेक्षा. सहाशे.
पाचशे लहान आहे सहाशे पेक्षा.
सहाशे पेक्षा.
कृष्णा हुशार हुशार म्हणून म्हणते, बरोबर आहे म्हणते, बरोबर बरोबर येईल का इथं?
नाही.
नाही. मग घाई गडबडीत कधीच प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाही. समजलं सर्वांना? असा पेपर आता तुम्हाला उद्याला होणार आहे, तर व्यवस्थित सोडवा. Okay, thank you.